नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लास्ट लेक्चरमध्ये आपण जनरली मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्स जे आहे, सॉरी, इव्हिडन्स ऑफ इव्होल्युशन हा टॉपिक आपण कंप्लीट केला होता. जे इव्हिडन्स होते आपण ते 6 एव्हिडन्स जे आहेत तर ते 6 एव्हिडन्स आपण जनरली घेतले होते. त्याच्यापैकी फर्स्ट एव्हिडन्स होतं मॉर्फोलॉजिकल, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ॲनाटॉमिकल, त्याच्यानंतर आहे vestigial organ, after that paleontological evidence, next connecting link and last one embryological evidence. जर तुम्ही व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्ही बुक रीड केलं प्रॉपरली तर तुम्हाला टॉपिक एकदम क्लिअर कळेल. त्याच्या आधीचा जो टॉपिक होता ट्रान्स्क्रिप्शन आणि ट्रान्सलेशन ट्रान्सलोकेशन, हा टॉपिक पण तुम्ही व्हिडिओ बघा, लगेच बुक रीड करा आणि बुकमधला जर तुम्हाला सपोज पॉईंट समजत नाहीये तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की हा टॉपिक आमचा क्लिअर नाही आहे किंवा समजत नाही आहे. मी लगेच जनरली तो टॉपिक क्लिअर करून तुम्हाला व्हिडिओ बनवून पाठवेल. त्याच्यानंतर आज आपण बघणार आहोत 3 टॉपिक. त्याच्यापैकी फर्स्ट वन आहे डार्विन्स थेरी, नेक्स्ट वन आहे Lamarckism and the last topic from this chapter is human evolution, most important topic. बघा, जर तुम्ही पूर्ण चॅप्टर जर बघितलं तर मोस्ट विचारलेले जे क्वेश्चन्स आहे तर ते बघा, टॉपिक सगळ्यात फर्स्ट आहे ट्रान्स्क्रिप्शन, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन जो येतोय तर तो आहे म्युटेशन, ट्रान्सलेशन आणि ट्रान्सलोकेशन यांचा वरचा जो प्रश्न आहे तो म्हणजे फ्रिक्वेंटली विचारला गेलेला नाहीये. विचारला जर गेलेला आहे तर लार्ज क्वेश्चन्समध्ये जनरली तो विचारला गेलेला आहे. दोघं सोबत विचारले जातात, ट्रान्सलेशन आणि ट्रान्सलोकेशन, दोघं प्रोसिजर सेम. त्याच्यानंतर मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्स आणि ॲनाटॉमिकल एव्हिडन्स हे दोघं सोबत विचारले जातात. याचं सिम्पल आहे, डायग्राम दिलेली असते आणि डायग्रामवरून डिस्क्रिप्शन आहे. पण आता क्वेश्चन्स जे आहे तर ते बघा, क्वेश्चन्स थोडेफार मी सांगत राहते, पण एक वेळेस आपण पूर्ण टॉपिक क्लिअर करू आणि आपला टॉपिक क्लिअर झाला की आपण जे लास्टचे 2 मंथ्स असतील बोर्डच्या एक्झाम्सच्या आधीचे, तेव्हा आपण सगळे क्वेश्चन आन्सर करू. आता लास्ट बघा डार्विन्स थेरी. आता डार्विन्स थेरी जी आहे तर ती एकदम सिम्पल थेरी आहे. त्याच्यासाठी मी एक गोष्ट तुम्हाला सांगते. बघा, डार्विन्स थेरी किंवा डार्विन्स ह्या सायंटिस्टने काय केलं, थाउजंड्स ऑफ ॲनिमल्स कलेक्ट केले किंवा प्लांट्स कलेक्ट केले. म्हणजे त्यांनी मल्टिपल प्लांट्स आणि ॲनिमल्स जे आहेत तर ते कलेक्ट केले. आता कलेक्ट केल्यानंतर त्यांनी काय केलं की त्यांना ग्रोअप केलं. ओके, आफ्टर the growing generally त्यांनी त्यांना वॉटर, जे प्लांट्स असतील त्यांना पाणी दिलं, ॲनिमल्स जे आहे त्यांना फूड वगैरे जे आहे तर ते दिलं. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपोआप त्यांच्यामध्ये फर्टिलायझेशन झालं आणि थाउजंडच्या लाख स्पेसिस त्या ठिकाणी प्रिपेअर झाल्या. आता ज्या थाउजंड्सच्या स्पेसिस त्या ठिकाणी प्रिपेअर झालेल्या आहे 1 लॅक, तर त्यांच्यामध्ये काय झालं, जे ॲनिमल्स स्ट्रॉंग होते, ओके, त्याच्यानंतर जे एन्व्हायरमेंट सोबत फाईट करत होते आणि एन्व्हायरमेंट सोबत जे स्वतःला चेंज करून घेत होते तेच ॲनिमल्स जनरली त्या ठिकाणी राहिले आणि बाकीचे सगळे काय होऊन गेले? व्हॅनिश. आणि हीच डार्विन थेरी आहे, एकदम सिम्पल आहे, सर्वायवल ऑफ फिटेस्ट. म्हणजे नेमकं काय, जो एन्व्हायरमेंट सोबत कॉम्पिटिशन करेल, एन्व्हायरमेंट सोबत कॉम्पिटिशन करून स्वतःला जगवेल. ओके, एन्व्हायरमेंट सोबत कॉम्पिटिशन करून म्हणजे एन्व्हायरमेंटला आपल्याला काही हानी पोचवायची नाहीये. जे पण एन्व्हायरमेंटमध्ये चेंज होत आहे तर ते डेफिनेटली आपल्यामुळेच होत आहे, नो डाऊट. पण तरी पण की जे पण चेंजेस होत आहे तर ते चेंजेस आपण काय करतोय? एक्सेप्ट करतोय. आणि जो एक्सेप्ट करेल तोच या ठिकाणी राहील, असं डार्विनचं म्हणणं होतं, डार्विनच्या सायंटिस्टचं म्हणणं होतं, माझं नाही आहे बरं. की त्यांनी जनरली असंच सांगितलं की जे एन्व्हायरमेंट सोबत कॉम्पीट करतील, फाईट करतील आणि लॉंग टर्मसाठी राहतील तेच जनरली ह्या ठिकाणी राहतील, बाकीचे राहणार नाही. तर ही थेरी जी आहे ही थेरी बेस आहे survival of fittest. And after that those animal or plants, दोघं घेऊ शकतो आपण, are compete with the environment, they can live in the environment किंवा एन्व्हायरमेंट त्यांना ठेवतो, बाकीचे सगळे काय होऊन गेले? पेरिश, व्हॅनिश. ही झाली डार्विन थेरी. आणि डार्विन सिलेक्शन रूल पण आहे एक. डार्विन सिलेक्शन रूल मध्ये पण हाच पॉइंट आहे, एन्व्हायरमेंट ज्याला सिलेक्ट करेल की जो एन्व्हायरमेंट सोबत मॅच होईल, जो एन्व्हायरमेंट सोबत मॅच होणार नाही एन्व्हायरमेंट त्याला सिलेक्ट करणार नाही. हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर याच्यासाठी बेस्ट एक्झाम्पल डायनासोरचं घेऊन घ्यायचं की डायनासोर्स जे आहे हे डायनासोर्स काय झाले? पेरिश झाले, व्हॅनिश झाले. ठीक आहे, जे तेव्हा जे पण होतं अर्थक्वेक म्हणा किंवा व्होल्कॅनो म्हणा, ज्या पण गोष्टी होत्या त्या झाल्या.
सॉरी, आणि जनरली ते काय झाले? व्हॅनिश झाले. पण त्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या, त्या सगळ्या गोष्टी कुठे होत्या? एन्व्हायरमेंटमध्ये. त्या गोष्टींसोबत ते फाईट करू शकलेत नाही म्हणून ते व्हॅनिश झाले. बरे, thank God की ते व्हॅनिश झाले. जर ते राहिले असते तर आपण राहिलो नसतो. Now next, लॅमार्किझम. लॅमार्किझम जे आहे तर ते कशावरती बेस आहे बघा. बेस्ट एकदम शॉर्ट ट्रिक आहे, use or disuse of organs in organism. Point किंवा सेंटेन्स प्रॉपरली लक्षात घ्या, use or disuse of organism. या सगळ्या ज्या थेऱ्या आहे, या थेऱ्या कशावरती? जनरली डार्विन्स थेरी पण आणि लॅमार्किझम पण, की कोणता एन्व्हायरमेंट, सॉरी, कोणता ऑर्गॅनिझम म्हणा किंवा कोणती स्पेसिस प्लांटची ही one generation to next generation transfer झाली. ओके, आणि जनरली त्यांना काय काय लागलं, तर डार्विन थेरीने सांगितलं की बाई एन्व्हायरमेंट सोबत जो कॉम्पीट केला आणि तो पुढे गेला. पण लॅमार्किझमच्या नुसार, लॅमार्किझम हे जे सायंटिस्ट होते त्यांनी काय सांगितलं की फक्त एन्व्हायरमेंट जो आहे हा फक्त एन्व्हायरमेंट फॅक्टर नाहीये. ऑर्गॅनिझमला एका जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशन मध्ये घेऊन जायचं असेल तर फक्त आणि फक्त एन्व्हायरमेंट, जनरली एन्व्हायरमेंटच पॉसिबल किंवा एन्व्हायरमेंटच कारणीभूत नाहीये. याच्या व्यतिरिक्त दुसरे पण गोष्टी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय? स्वतः आपण, स्वतः ॲनिमल, स्वतः प्लांट्स. आता स्वतः ॲनिमल्स आणि स्वतः प्लांट्स म्हणजे ते नेमकं कशावरती बेस आहे? Use or disuse of organ in organism. बघा, आता याच्यासाठी प्रॉपरली बघू आपण. Inheritance of acquired character. General लॅमार्किझम म्हणजे काय? इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर, की जे कॅरेक्टर आपण अक्वायर्ड केलेले आहे तर ते एका जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशन मध्ये जाणं. Simple. It states that the morphological changes occurring in living organism are responsible for evolution. This concept was based on the principle of use or disuse of organ. पण लक्षात घ्या, state that morphological changes. Morphological changes म्हणजे काय? External changes. External changes जे आहेत तर ते चेंजेस कोणामध्ये होत आहे? ऑर्गॅनिझम मध्ये. And these are responsible for evolution. हे चेंजेस कशासाठी आहे? इव्होल्युशनसाठी. आणि this concept was based on principle of use and disuse. आता हे कशावरती बेस आहे? ऑर्गॅनिझमच्या यूज आणि डिसयूज वरती. त्याच्यासाठी बघा एक्झाम्पल देते मी. जिराफ घ्या.
आता जिराफ कन्सिडर करा. जिराफचं काम काय आहे generally? Browsing leaves from the plants. प्लांट्सपासून leaves browse करणं. आता जिराफने एक सिम्पल गोष्ट केली. आता त्याला जनरली कशाची गरज होती? लिव्सची. तर तो काय करायचा, आपली नेक जी आहे तर ती काय करायचा, वरवर करायचा. ओके, आता जी नेक आहे तर ती सिम्पली तो वरवर करायचा आणि वरवर करत करत त्याची नेकची लेंथ जी आहे तर ती वाढून गेली. आता तुम्ही म्हणणार की टीचर तुम्ही काय पण म्हणतात, अशी लगेचच नेक वाढते का? नाही रे बाळ, अशी लगेच लेंथ नाही वाढत. मी आधीच म्हटलं इनहेरिटन्स हे एकाच वर्षाची गोष्ट नाही आहे, ह्या गोष्टीला वर्षानुवर्ष लागलेले आहे. ही गोष्ट लगेच होत नाही है ना. पण त्यांनी ट्राय केला ना, यूज केला त्यांनी स्वतःचा. आता तुम्हीच बघा, जर तुम्ही तुमच्या डोक्याचा वापर करणार किंवा आपण आपल्या डोक्याचा वापर करू तरच आपलं डोकं चालेल, अदरवाईज आपलं डोकं चालणार आहे का? नाही. सगळ्यांचं डोकं पण सेम चालत नाही. ऍक्च्युली सगळ्यांना जे डोकं आहे तर ते सेम आहे, पण कोण त्या डोक्याचा वापर कितपत करतो हे आपल्यावरती डिपेंड आहे. सेम त्यांनी काय केलं की आपली नेक जी आहे ती अशी वरवर करत गेले, वरवर करत करत खूप वर्षानंतर असं झालं की त्या जिराफची नेक जी आहे तर ती काय होऊन गेली, लांब होऊन गेली आणि आता तो इझिली लीफ तोडून घेतो. ओके, हे झालं फर्स्ट एक्झाम्पल. तर ही जी थेरी आहे एन्व्हायरमेंटल सिलेक्ट करेलच, पण फक्त एन्व्हायरमेंट रिस्पॉन्सिबल नाही, आपण स्वतः पण रिस्पॉन्सिबल आहोत है ना. आपण जर त्या गोष्टीचा युजच केला नाही तर ते काही वर्षानंतर आपल्यामध्ये काय होतील, व्हॅनिश होऊन जातील. सेम अजून ही गोष्ट कोणामध्ये झाली, स्नेक. आता जर तुम्ही स्नेकला बघितलं ना तर स्नेकला आधी लेग होते, पाय. आता पण पायथन नावाची एक स्पेसिस आहे, तुम्ही सर्च करा. पायथन नावाची जी स्पेसिस आहे तर त्या स्पेसिसला नेक जी सॉरी लेग जे आहे, लेग हे अवेलेबल आहे. ओके, लास्टला त्याची जी शेपूट आहे त्या शेपूटीच्या लास्टला जनरली दोन लेग्स जे आहे, एकदम छोटे छोटेसे दोन लेग्स जे आहेत तर ते प्रेझेंट आहे. ओके, पण आधी सगळ्या स्नेकला होते, पण स्नेकने त्यांचा युजच केला नाही, कारण की स्नेकला म्हणजे चालायची गरजच नाही पडली ना. तो डायरेक्टली रेप्टाईल आहे, तो डायरेक्टली रन करू शकतो, त्याला त्याची गरजच नाही पडली. मग त्याला त्याची गरज पडली नाही, त्याने त्याचा यूज केला नाही, लेग काय होऊन गेले, व्हॅनिश. ओके, दुसरं अजून एक एक्झाम्पल आपण घेऊ शकतो या ठिकाणी, आयर्न स्मिथ.
आता आयर्न स्मिथ काय? हॅमर, म्हणजे ते नेहमी हॅमरिंग करत राहतात. लोहार जनरली आपण त्यांना म्हणतो की ते कंटिन्युअसली हॅमरिंग जे आहे तर ते करत राहतात. आता ते कंटिन्युअसली हॅमरिंग जर करतात तर त्यांचे शोल्डर्स जे आहेत तर ते खूप स्ट्रॉंग होऊन जातात. बघा, आपल्यापेक्षा त्यांचे शोल्डर्स जे आहेत तर ते खूप स्ट्रॉंग असतील, तर डेफिनेटली त्यांची जी नेक्स्ट जनरेशन असेल त्यांचे शोल्डर्स जे आहेत तर ते कसे असणार आहे? Strong as compare to other. दुसऱ्यांच्या कम्पॅरिझनमध्ये जर आपण घेतले तर त्यांचे शोल्डर्स कसे असतील? स्ट्रॉंग असतील. ओके, तर हे झालं तुमचं एक्झाम्पल आयर्न स्मिथ. अजून विचार करा बरं, काय एक्झाम्पल येऊ शकतं? अजून काय एक्झाम्पल येऊ शकतं? नाही. Swans and ducks. Swans आणि डक्स जे आहे त्यांनी त्यांचा लेगचा यूज केला पोहण्यासाठी, तर ते पोहू शकतात. ओके, अजून बर्ड्समध्ये काही असेल का? बर्ड्समध्ये पण आहे शहामृग. बघा, ते फ्लाय करू शकत नाही, ते काय करतात? फक्त रन, पण इतक्या फास्ट करतात का? कारण की त्यांनी रनिंगचा यूज जो आहे तर तो जास्त केला, त्यामुळे त्यांचे लेग्स काऊन गेले? स्ट्रॉंग. पण जे फिदर आहे तर ते काऊन गेले? वीक. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे, ह्या सगळ्या गोष्टी कोणामुळे झाल्या? एकतर त्यांच्या यूजमुळे किंवा डिसयूजमुळे. बघा, आता इथं काय यूज, इथं काय होतं? डिसयूज, युजच केला नाही. आता आपले नेल्स बघा, आपण याचा काही यूज करतो का? असं करण्यासाठी आपण यूज करतो, याच्या व्यतिरिक्त दुसरा काही यूज नाहीये. नखं काढण्यासाठी, बसल्या बसल्या काही काम पाहिजे त्याच्यासाठी. थोड्या वर्षांनी नेल्स पण जाऊ शकतात का? मे बी जाऊ शकतात, काही यूज नाहीये. त्याच्यानंतर स्नेक, त्याच्यानंतर आयर्न स्मिथ, ते त्यांचं शोल्डर्स स्ट्रॉंग बनवताय, कंटिन्यू हॅमरिंग करताय, तर त्यांचं शोल्डर्स कसं आहे? स्ट्रॉंग. बाकीच्यांच्या असेल का? नाही. त्याच्यानंतर डक अँड स्वॅन, त्यांनी त्यांचा लेगचा यूज केला, ते पोहू शकले. बाकीचे पोहू शकले का? बर्ड्स नाही, because they use, other are disuse. Now the last topic in that chapter is human evolution.
Now we started human evolution. Human evolution मध्ये बघा, ही आपली हिस्ट्री आहे सिम्पल. हा, ह्युमन म्हणजे आपणच. तर सगळ्यात फर्स्ट किती बॅक जायचं तुम्हाला? 7 crore years ago animals like lemurs. Okay, म्हणजे डायनासोर व्हॅनिश झाले आणि काय आले? लेमूर्स. म्हणजे एक तुम्ही जर प्रॉपरली बघितलं तर उंदीर जसं असतं तसं त्याचं स्ट्रक्चर आहे, पण त्याला शेपूट वगैरे प्रॉपर आहे मंकी सारखी. ओके, आता बघा, मी तुम्हाला जर दाखवायला गेली तर हे अशा रीतीचं स्ट्रक्चर जे आहे तर ते तुम्हाला दिसतंय. These are lemurs. बघा, एकदम म्हणजे उंदीर सारखं दिसतंय ते, पण शेपूट मोठी आहे, तर थोडंफार ते माकडासारखं वाटतंय. ते व्हॅनिश झाले, डायनासोर व्हॅनिश झाले आणि कोण आले? लेमूर्स. लेमूर्स नंतर आले इजिप्तोपायथेकस. आता इजिप्तोपायथेकस किती? 4 करोड इयर्स ॲगो. ओके, त्याच्यानंतर आले ड्रायोपायथेकस, त्याच्यानंतर आले रामापायथेकस. सगळ्यात फर्स्ट स्ट्रेट पोश्चरमध्ये म्हणजे सरळ उभा राहणारा जो ॲनिमल असेल तो होता रामापायथेकस. कारण की हे तर तुम्ही बघितलं स्ट्रक्चर, आणि ह्या दोघांमध्ये हात जे होते ते असे वाकलेले होते आणि जो पाठीचा कणा होता तर तो स्ट्रेट नव्हता. रामापायथेकस पासून स्ट्रेट उभे राहायला लागले आणि स्ट्रेट पण उभं राहायला लागले आणि त्यांचं जे ब्रेन पॉवर आहे तर ती पण काय झाली? इन्क्रीज झाली. मग ते शोधायला लागले, जंगलामध्ये फिरायला लागले, थोडं खायला लागले, मग राहण्याची व्यवस्था, जंगल वगैरे डिक्लाइन झाले, हे सगळं झालं. त्याच्यानंतर ऑस्ट्रेलिओपायथेकस आणि सगळ्यात फर्स्ट 20 लॅक इयर्स ॲगो सगळ्यात फर्स्ट स्किल ह्युमन जो आहे हा स्किल ह्युमन आला. त्याच्यानंतर मॅन विथ इरेक्ट पोश्चर, त्याच्यानंतर नेदरथल आणि क्रो-मॅग्नन मॅन, आणि त्याच्यानंतर Homo sapiens species means human. Okay, तर हे इयर्स वगैरे जे आहे तर ते तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील. तर सगळ्यात फर्स्ट बघा कोण आले? लेमूर्स. लेमूर्सची जी टेल होती, tail of this monkey like animals of Africa is said to be disappear about 4 crore. आता यांची जनरली काय होती, टेल जी आहे तर ती मंकी सारखी होती. आणि हे जे ॲनिमल होते हे ॲनिमल ॲक्च्युली कुठं होते? आफ्रिकामध्ये.
आणि ते तिथंच जनरली काय झाले? डिसअपियर झाले. ओके, त्याच्यानंतर आफ्टर 4 म्हणजे आतापासून 4 करोड इयर्स ॲगो, म्हणजे त्यांचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं असेल? इजिप्तो पायथेकस. आता इजिप्तो पायथेकसमध्ये त्यांचं डेव्हलपमेंट झालं, म्हणजे नेमकं काय झालं? त्यांचे हँड इम्प्रूव्ह झाले. ॲपे लाईक ॲनिमल्स जे आहे तर ते ॲनिमल्स जनरली काय झाले? सराउंडिंगमध्ये आले. आता ॲपे लाईक ॲनिमल म्हणजे नर वानर तुम्ही म्हणू शकता. ओके, मग ते कुठे गेले? आता त्यांना गुड म्हणजे हात होते, पाय होते, ते मूव्ह करू शकत होते. मग आफ्रिकामधून ते कुठे आले? South and North East Asia. आणि मग त्यांचं इव्होल्युशन कशामध्ये झालं? Gibbon and orangutan. Okay, these are also ape like animal, म्हणजे फक्त ॲपे लाईक ॲनिमल्सची वेगळी स्पेसिस आहे. आणि जे आपे आफ्रिकामध्ये स्टे झाले, म्हणजे आता यांच्यामधून काही एशियामध्ये आले आणि काही कुठे राहिले? आफ्रिकामध्ये राहिले. त्यांचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं? गोरिला आणि चिंपांजीमध्ये. ओके, आणि मग ते त्याच्यानंतर ते काय झाले? ते स्टार्ट टू लाईफ मध्ये राहायला लागले. त्यांचं जे बॅक आहे तर ते स्ट्रेट झालं. 2 करोड इयर्स ॲगो, म्हणजे नेमकं 2 करोड किंवा 1 करोड इयर्स ॲगो रामापायथेकस जे आहे तर ते आले. रामापायथेकस हे जे होते ॲनिमल्स, स्ट्रेट पोश्चर होतं त्यांचं. त्याच्यानंतर ते जनरली आता ते सर्व्हाइव्हसाठी जंगलामध्ये फिरायला लागले, घर बांधायला लागले. मग त्याच्यामुळे गुरं ढोरं जे आहे तर ते पाळायला लागले की त्यांना खायला काहीतरी मिळेल. मग ते जंगल वगैरे जे आहे तर ते कमी होत गेले. आणि आज तुमच्यासमोर आहे. ओके, आपण जनरली खूप इम्प्रुव्हमेंट जी आहे तर ती केलेली आहे. 40 लॅक इयर्स ॲगो पण जनरली ॲनिमल्स जे आहे तर ऑस्ट्रेलोपायथेकस स्ट्रेट त्यांचा हँड्सचा प्रॉपर यूज करणार आहे. ओके, आणि प्लस ब्रेनचा सुद्धा. 20 लॅक इयर्स ॲगो जे आहे म्हणजे स्किल ह्युमन आता प्रॉपरली ब्रेनचा यूज करत होता. आग जी आहे तर ती प्रिपेअर केली, त्याच्यापासून अन्न जे आहे तर ते शिजवलं जातं, बॉईल केलं जातं, मग त्याला खाल्लं जातं. हे सगळं हुशार माणसाने जनरली शिकवलं. स्किल ह्युमन म्हणजे शहाणा माणूस आपण म्हणू शकतो. आणि मग आलं first example Cro Magnon man. These are wise man म्हणजे शहाणा माणूस. मग त्यांनी त्यांचं कन्व्हर्जन, त्यांचं ब्रेन जे आहे तर ते एकदम मस्तपैकी डेव्हलप होत गेलं. नवीन नवीन शोध होत गेले. शोध झाल्यानंतर आपण होमोसॅपियन्स या कॅटेगरीमध्ये इन्क्लूड झालो. त्याच्यानंतर घर बांधला गेलं, म्हणजे घर म्हणजे झोपडी वगैरे, तेव्हा तर तेच होतं ते. त्याच्यानंतर जंगल जे आहे तर ते डिक्लाइन झाले. मग आजपासून जर तुम्ही बघितलं 5000 इयर्स अगो, तर तेव्हा ते गुरं ढोरं जे आहे, I think 5000 years ago म्हणजे महाभारताचा काळ तुम्ही कन्सिडर करू शकतात. Mahabharat, Ramayana, I think Mahabharat. Okay, मग तेव्हा जनरली ते राहायला वगैरे शिकले किंवा खाणं पिणं जे आहे तर ते त्यांचं झालं. आणि 400 वर्षापूर्वी, आजपासून जर तुम्ही बघितलं तर 400 वर्षापूर्वी ते प्रॉपर राहत होते, म्हणजे प्रॉपर घर करून अंगावरती कपडे वगैरे टाकून प्रॉपरली राहत होते. फक्त किती वर्ष आधी? 400. तोच पॉइंट या ठिकाणी दिलेला आहे. Science emerge 400 years ago, म्हणजे सायन्सचा जो उगम आहे तर तो केव्हा झाला? 400 वर्षाआधी. आणि इंडस्ट्रीचा उगम किती? फक्त 200. म्हणजे जे तुम्ही आता सभोवताली जे नेचर बघत आहात की नेचरमध्ये एकदम ड्रास्टिक चेंज झालेला आहे, हा चेंज फक्त किती वर्षाचा आहे? 200. 200 वर्षामध्ये एवढा मोठा चेंज जो आहे तर तो नेचरमध्ये झालेला आहे. Just think about it. जर अजून 200 वर्ष जर झाले तर नेमकं काय होईल? ओके, तर माझं सेल्फ ओपिनियन आहे, आपण प्रत्येकाने एक एक झाड जे आहे तर ते लावायला नको, फक्त लावू नका, जगवा सुद्धा. कारण की 200 वर्षामध्ये एन्व्हायरमेंटची ही दशा आहे तर पुढे अजून 200 वर्षामध्ये काय होईल? ओके, तर इथं आपलं हे चॅप्टर संपलेलं आहे. बघा, तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊन घ्या आणि प्लीज कमेंट करायला विसरू नका. If you like the video then comment it, and if you don't like the video, absolutely and perfectly आणि प्लीज कमेंट. कारण की जर तुम्हाला व्हिडिओ आवडत नाहीये तर मी काहीतरी चेंजेस त्याच्यामध्ये करेल. ओके, आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.